जय जिजाऊ, जय शिवराय. तर एकनाथ शिंदे असं म्हणतात की म्हणजे काश्मीरमध्ये जो हल्ला झाला आहे त्या हल्लेखोरांना शोधून कुठं जरी गेले असते तरी शोधून काढून त्यांना शिक्षा कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल. की अमित शहा असतील किंवा मोदी असतील त्यांच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. तर त्यांना तर कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, कारण की त्यांनी धर्म विचारून हा हल्ला केला आहे की. आणि त्यातून आणखीन मला शिंदे साहेबांना एक सांगायचं आहे की आपल्या महाराष्ट्रात की हल्लेखोरांपेक्षा पण जास्त क्रूरपणे आपल्या इथल्या ह्यांना संतोष अण्णांना मारण्यात आलं, त्यांचे हाल हाल केले क्रूरपणे, त्यांनी पाणी मागितलं तर त्यांच्या तोंडात लघवी करण्यात आली. हा विषयसुद्धा तुम्ही मुद्दा लावून धरायला पाहिजे होता की त्यांना पण कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे होती. आज वैभवी देशमुख ही मुलगी त्यांची की न्याय हक्कासाठी प्रत्येक मोर्चात सामील होती, जीव तोडून सांगते की माझ्या वडील वडिलांना न्याय द्या, कारण की जी माझ्या वडिलांसोबत घडले ते इतर कुणासोबत घडू नये. आणि एक वडील गेलेल्याचं दुःख काय असतंय ती मी समजू शकते. अशी माझ्यावर वेळ आली तशी वेळ कुणावर येऊ नये म्हणून ती इतकं अंतकरण म्हणजे हे करून इतकं सांगते, तरी पण ह्या सरकारला घाम फुटाणा गेलाय. फक्त ह्यांना राजकारण आणि राजकारण, फक्त राजकारण पडले की तुमच्या नजरेसमोर हे आतंकवादी आहेत ना, हे आरोपी तुमच्यासमोर आहेत की त्यांना आजपर्यंत आणखीन काही शिक्षा तुम्ही का नाही दिली, ह्याचं प्रतिउत्तर शिंदे साहेब तुम्ही दिलं पाहिजे. कारण की एवढी क्रूरपणे हत्या करणे आणि एवढं आहो आपल्याला साधं एक असं चटका दिला तरी देखील आपल्या जीवाची आगाग होती आणि त्यांचे डोळे लायटरनं जाळण्यात आले, त्यांना इतकं क्रूरपणे मारलं, इतकंही केलं तरी हे सरकार त्या आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करते. जरा तरी थोडी माणुसकी शिल्लक राहू द्या, जरा तरी राजकारण थोडंसं जाग्यावर हे करून जरा तरी माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. आणि आता तर हा कायदा काढायचा सा विचार आहे त्यांचा की जनसुरक्षा कायदा, तर हा जनसुरक्षा कायदा नसून सरकार सुरक्षा कायदा असं नाव दिलं तरी काही हरकत नाही. की ह्या जनसुरक्षा कायदा ह्याच्या मागटला फक्त एकच हेतू आहे की ह्या समाजानं आपल्याबद्दल आंदोलन केलं नाही पाहिजे, आपल्यापाशी न्याय मागण्यासाठी कोणता ही केलं नाही पाहिजे की तुम्ही असंच का करता तसंच का करताय असं म्हणजे कोणतंच जी सरकारला वाटेल तीच पूर्व दिशा आणि तेच आपल्यावर की आम्हाला असं ह्यांनी काहीतरी कुठंतरी काहीतरी गुन्हा करतील किंवा आम्हाला असं ह्यांच्यावर संशय आला म्हणून आम्ही ह्यांना अटक केलं, असा जनसुरक्षा कायदा म्हणून काढायचं त्यांचं चाल चालू आहे ह्या सरकारची. तर मायबाप ह्या जनतेला माझं नम्रतेचं एक विन एक विनंती आहे की ह्या जनसुरक्षा कायदा निघायच्या आधी आपण आवाज उठवला पाहिजे की ही जनसुरक्षा कायदा निघू नये म्हणून, कारण की आपला जे आपल्याला हक्क पाहिजे ते आपण इतकं आरडून ओरडून नरडं कोरडं पडेपर्यंत आपण सांगतोय तरी पण आपल्याला हक्क मिळत नाही लवकर. आणि जर ही जनसुरक्षा म्हणून कायदा काढला तर आपण जिवंतपणेच मेलो असं समजा, त्याच्यामुळं आपण आवाज उठवला पाहिजे. आणि ह्या हा कायदा निघू नये ह्याच्यावर आपण ठाम विचार करून की ही कायदा निघू नयेच ह्या ह्याच्यावर परिपूर्ण आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.